छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून राज्यभरात तीव्र पडसाद उमटतायत. सोशल मीडियावरील एका मुलाखतीत बोलताना सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून मुघल सैनिकांना लाच देऊन सुटले असल्याचं वक्तव्य केलं होतं. आज शिवसेना ठाकरे गटाकडून राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन सुरू आहे. सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागावी अशी मागणी आंदोलकांकडून केली जाते.
कडून बदनाम करण्याचं काम करतात, पण शिवसैनिक हे कदापि सहन करणार नाहीये. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारीने देखील अपमान केला होता, त्याच पद्धतीने प्रत्येक संघाचा हा संबंधित माणूस आहे. ज्या पद्धतीने भांडारी इन्स्टिट्यूटनी गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांवरती आक्षेपार्ह वाक्य बोलले होते, त्यावेळी देखील आम्ही त्यांना जेवढ्या मारले होते, काळं फासलं होतं. आज देखील जर राहुल सोलापूरकरनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यालाही त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहोत. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने एकदा ठरवलं तर त्याला रस्त्यावरती फिरून देणार नाही.
रात्री राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेर आंदोलन झालंय, तुम्ही आंदोलन करणार आहात का घरावर?
बर, काय अध्यक्ष काय मग?
शिवसेनेच्या वतीनं कालही पदाधिकारी शिवप्रेमी त्यांच्या घरावर चाल करून गेले होते आणि आजही आता आंदोलन झाल्यावर आम्ही त्याच्या घरावर चाल करून जाणार आहोत. वारंवार छत्रपती शिवरायांचा अवमान ह्या देशातला नागरिक नव्हे तर संपूर्ण जगातला शिवप्रेमी हे सहन करणार नाही. कायमच हा नवा अनाजी पंत या पुण्यामध्ये जन्माला आलाय, त्याला ठेचून काढल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाहीये. कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्याची तोडफोड, पुण्यामध्ये महानगरपालिकेतलं भूमिपूजन, तिथं शिवरायांचा अवमान, देशातले आपले राज्यपाल भरत कोश्यारी त्यांच्याकडनं अवमान, कायम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, अनुयायी आणि मंत्री हेच काय छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतायत. याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाही. याच्या तोंड रंगवणार म्हणजे रंगवणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम हे कमी करू पाहत आहेत, अशी ही धेंड या राज्यातनं नव्हे देशातनं तडीपार केली पाहिजेत. म्हणून आता आम्ही त्या राहुल सोलापूरकर टकलू हैवान त्याच्या घरी जाऊन चाल करणार आहोत आणि निक्षून सांगतोय, जाणार म्हणजे जाणार आणि त्याला तोडवणार.